आझाद नगर पोलीस ठाण्यातील बेवारस वाहनांचा होणार लिलाव, ओळख पटवून वाहन घेऊन जाण्याचे आवाहन. आझाद नगर पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या गुन्ह्यात जप्त झालेली वाहने व बेवारस वाहनांचा शासकीय पद्धतीने 2 महिन्यानंतर लिलाव होणार आहे. आझाद नगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांनी येत्या 2 महिन्याच्या आत ओळख पटवून वाहन घेऊन जाण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे. आझाद नगर पोलीस ठाण्यात पडून असलेल्या 29 वाहने, यात दुचाकी, बजाज रिक्षा, चारचाकीचा समावेश आहे. वाहन मालकांचा शोध घेऊनही सापडत नसल्याने ही प्रक्रिया केली जाणार आहे. अपघात, चोरी तसेच फसवणुकीसह इतर काही प्रकरणात पोलिसांनी कारवाई केल्यानंतर अनेकदा संबंधित वाहने जप्त केली जातात, तर वाहतूक नियमभंग करणाऱ्या वाहनांवरही कारवाई केली जाते. दंडात्मक कारवाई करून अशी वाहने सोडून दिली जातात. मात्र गंभीर प्रकरणात सदर वाहनांवर खटला दाखल करून ती जप्त केली जातात. या वाहनांवरील कार्यवाही पूर्ण करून वाहनधारकांनी संबंधित वाहन सोडून घेणे अपेक्षित असते. मात्र जप्त केलेली अनेक वाहने वर्षानुवर्षे सोडवली जात नाही, त्यावरील कर दंड भरला जात नाही, त्यामुळे ती वाहने पोलीस ठाण्याच्या आवारात वर्षानुवर्षे पडून असतात. आझाद नगर पोलीस ठाण्यांच्या आवारात अशी 29 वाहने आहेत. अनेक वाहने वर्षानुवर्षे एकाच जागेवर असल्याने कुजली आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांच्या आदेशाने येत्या 2 महिन्यात पोलिसांकडून या वाहनांचा लिलाव केला जाणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, आझादनगर पोलीस स्टेशन. सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की पोलीस ठाण्यामध्ये बेवारस पद्धतीने जमा असलेल्या मोटरसायकल्स तसेच छोटा हत्ती वगैरे या मोटार वाहनांचा येत्या 2 महिन्यानंतर लिलाव करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशान्वये जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्याची प्रत पोलीस ठाण्याच्या आवारात चिपकवण्यात आलेली आहे. तसेच विविध वर्तमानपत्रातून देखील प्रसिद्धी देण्यात आलेली आहे. तरी मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की अगर त्याच्यामध्ये आपल्या मालकीची मोटरसायकल किंवा वाहन असेल तर आपण त्याबाबतची कागदपत्रे पोलीस ठाण्यात आणून दाखवावीत. खात्री करून आपले वाहन असल्यास ते ताब्यात घेण्याबाबत मी समस्त सगळ्यांना आवाहन करीत आहोत. 2 महिन्यानंतर नमूद वाहनांचा कोणी मालक नाही असे कायदेशीररित्या समजून त्यांचं लिलाव करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.